कल्याण ग्रामीणमधील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या रायते पिंपळोली ग्रामपंचायतीच्या सरपंच समिता संतोष सुरोशे यांच्या वाढदिवसानिमित्त नुकतंच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज रायते पिंपळोलीच्या नवनिर्वाचित सरपंच समिता संतोष सुरोशी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमात माजी सरपंच संतोष सुरोशी यांनी विद्यार्थ्यांना आपल्या देशाच्या आझादी का अमृत महोत्सवानिमित्त मार्गदर्शन केले. सरपंच समिता संतोष सुरोशी यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर, मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप, वृक्षारोपण, जिल्हा परिषद व रायते हायस्कूल विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. तसेच सरपंच केबिनचे उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, सदस्य, सदस्या, ज्येष्ठ पत्रकार जैतू मुठोलकर, लक्ष्मण मुठोलकर, महेंद्र जाधव, पद्मश्री जाधव, मुख्याध्यापिका बोंडे मॅडम, अंगणवाडी सेविका राजाभाऊ सुरवसे, गुलाब वाघे, बचत गट सी आर पी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, ग्रामस्थ, गावातील तरुण वर्ग, पत्रकार, विद्यालयाचे प्राचार्य सी एस पाटील सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात ध्वजाला सलामी देण्याची महत्त्वपूर्ण भूमिका सोनटक्के सर यांनी पार पाडली. या कार्यक्रमात विद्यालयातील विद्यार्थिनींनी त्यांच्या सुमधुर आवाजात राष्ट्रगीत, ध्वजगीत गायले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विकास पाटील सर यांनी त्यांच्या भारदस्त वक्तृत्व शैलीत शब्दांची गुंफण करून खूपच सुंदर केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विकास पाटील सर यांनी केले. सरपंच समिता सुरोशी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना विविध राजकीय पक्षांच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी के टी व्ही न्यूजशी बोलताना सरपंच समिता सुरोशी यांनी ग्रामपंचायतीच्या विकासासाठी अनेक प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम राबवणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी माजी सरपंच संतोष सुरोशी यांनी भविष्यात जिल्हा परिषदेची निवडणुका लढवणार असल्याचे सुतोवाच केले.
आप जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आज कल्याण ग्रामीणमधील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणजे रायते ग्रामपंचायत, रायते पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतीच्या धडाडीच्या सरपंच समिताताई संतोष सुरोशी यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत विविध सामाजिक कार्यक्रमांचं आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक पक्षांच्या विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सकाळपासूनच त्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी रायते गावामध्ये दाखल होत आहेत. या कार्यक्रमासाठी मुरबाड तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख संतोषजी विशे, बदलापूर शहर प्रमुख किशोरजी पाटील, युवा सेना तालुका प्रमुख अंबरनाथ कृष्णाजी धुमाळ, तसेच शहर सचिव आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे वर्गमित्र विजयजी वैद्यसाहेब, युवा सेना शहर प्रमुख बदलापूर स्वप्नील शिंदे, त्याचप्रमाणे उन्मेषजी सतपाळ शाखा प्रमुख, त्याचप्रमाणे भास्करजी टेंबे आणि अनेक कार्यकर्ते शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज ताईंचा वाढदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास या ठिकाणी किशोरजी पाटील बदलापूरहून आलेले आहेत. आज कल्याण ग्रामीणमध्ये रायते गावच्या सरपंच ताईंचा वाढदिवस आहे. पक्षाच्या वतीने काय शुभेच्छा द्याल?
नक्कीच आज आम्ही इथे अ, समीक्षा समिता अ, सुरेश सुरोशी यांच्या वाढदिवसानिमित्त, या सरपंच आहेत रायते राव रायते गावच्या, आणि त्यांच्याकडनं आज जे उपक्रम वाढदिवसानिमित्त राबवले ते अत्यंत स्तुत्य असे उपक्रम होते आणि त्यांच्या हातून नेहमीच अ, म्हणजे लोकांची सेवा घडत असते आणि ती अशीच पुढे घडत राहो याच वाढदिवसा दिवशी मी शुभेच्छा देईन.
समिता.
धन्यवाद.
या ठिकाणी किशोरजी पाटील साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मुरबाड आणि कल्याण तालुक्याचं समन्वय घडवण्याचं काम संतोषजी सुरोशी आणि समिताताई करत असतात. अनेक त्यांचे नातेवाईक मुरबाड तालुक्यामध्ये सुद्धा आहेत आणि आज तालुका प्रमुख मुरबाड संतोषजी विषय त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
साडूत माझे.
पक्षाच्या वतीने काय शुभेच्छा द्याल?
साडूच साडू.
आज या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय संतोषजी सुरोशे यांच्या धर्मपत्नी आणि या रायत्या गावच्या ज्येष्ठ नागरिक म्हणजे सरपंच आदरणीय समीक्षा संतोष शिरोशे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही या ठिकाणी आलो आहे. मला अतिशय आनंद होतो, कारण बा प्रत्येक वर्ष त्यांचा वाढदिवस अतिशय जोमानं होतो आणि यावर्षी अधिक वेगळा वाढदिवस त्यांनी केला. अनेक विद्यार्थी असतील, गरजू असतील, आरोग्य शिबिरं अशी वेगवेगळी उपक्रमं राबवून उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं नाव अतिशय मोठं करण्याचे हे दोन्ही माणसं प्रयत्न करतात. मी माझ्या मुरबाड तालुक्याच्या वतीने तसेच माझ्या विषय कुटुंबाच्या वतीने मी समीक्षित माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील वाटचाल त्यांची भविष्यात अनेक पदं त्यांना कृपा आशीर्वादाने मिळावीत ही आमची इच्छा आहे. त्यांचे पतिदेव आहेत, आमचे साडूच आहेत, त्यांचीही खूप मोठ्या इच्छा, त्यांच्याकडे अपेक्षा आहेत आणि लोकांना खरोखर न्याय देण्याचा ही दोन्ही माणसं प्रयत्न करतात. अशांना माझ्याकडनं मुरबाड तालुक्याच्या वतीने परत एकदा शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
या ठिकाणी ताईंना अनेकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. स्वतः ताई आपल्या सोबत आहेत. रायते गावचं गेली काही महिने त्या प्रतिनिधित्व करत आहेत. सरपंच पदाच्या काळात आपण खूप कामं आता केलेली आहेत आणि आज तर फार मोठा कार्यक्रम आपण रायते गावात या ठिकाणी आयोजित केला होता. काय सांगाल, लोकांनी अनेक शुभेच्छा आपल्याला दिलेल्या आहेत.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत आरोग्य शिबिर राबवलं होता. तसेच आरोग्य संदर्भात नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटपसुद्धा केले होते.
त्या का यामध्ये कार्यक्रमामध्ये आम्हाला एवढा प्रतिसाद मिळाला की खूप मनापासून बरं वाटलं की जी लोकांना गरज होती ती गरज आपण पूर्ण करतोय. इतर आपण हॉटेलला जाऊन बड्डे साजरे करतोय, पण हा उपक्रम लाभल्याने जो त्या माणसांना समाधान मिळाला तोच आम्हाला खूप म्हणजे मोलाचा वाटला. म्हणून मी स अशी शब्द देते की यापुढे मी असेच उपक्रम राबवत राहील अशी शाश्वती देते आणि येथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ताईंचं काम खऱ्या अर्थाने पुढे जाते आणि भविष्यामध्ये त्यांना फार मोठी संधी आहे. कल्याण ग्रामीणमध्ये आज शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून ज्यांना कामाचा दांडगा अनुभव आहे, रायते गावचं सरपंच पद सुद्धा भूषवलेलं आहे. आपल्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्ताने आपण मौज मजेचे कार्यक्रम न राबवता गावासाठी काहीतरी केलं पाहिजे, सामाजिक कार्यक्रम राबवलेले आहेत, काय सांगाल?
माझी पत्नी समिता संतोष सुरोशी, रायतेगावच्या प्रथम नागरिक सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त आणि ज्या माझ्या फॅमिलीमध्ये जेवढे लोक आहेत त्यांचे वाढदिवस आम्ही असेच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून करत असतो. आणि यावर्षीसुद्धा समिताचा जो वाढदिवस आहे तो माझ्या परिवाराने ठरवलं. माझा जो पुतण्या उपसरपंच आहे त्यांनीच ठरवलं की आपण एक वेगळ्या माध्यमातून ते तिथं काकींचा वाढदिवस साजरा करायचा. आणि त्या अनुषंगाने आम्ही महाआरोग्य शिबिर सकाळी आठ वाजल्यापासून जवळजवळ मला वाटतं साडेपाचपर्यंत या शिबिराचा लोकांनी परिसरातील जवळजवळ अठ्ठ्याहत्तर गावांनी लाभ घेतला. आम्ही स्वतः त्यासाठी पत्रकं पाठवून आणि रिक्षा फिरवून आमचे शाखा प्रमुख स्वतः फिरत होते आणि रिक्षामध्ये फिरून त्यांनी ह्या कार्यक्रमाची प्रचार केला. आणि आज बघितलं तर जवळजवळ सातशे ते आठशे लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. मोफत नेत्र नेत्र तपासणी असेल, त्याच्यानंतर चष्मे वाटप असेल आणि वृक्षारोपण असेल, तसेच दिव्यांग जे विद्यार्थी होते त्यांनासुद्धा शालेय उपयोगी साहित्य आम्ही दिलेलं आहे. जिल्हा परिषदची शाळा असेल, तिथले विद्यार्थी असतील, रायते हायस्कूल असेल, तिथल्यासुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही मोफत वह्या वाटप, शालेय साहित्य वाटप केलं, वृक्षारोपण केलं. आणि जो नाविन्यपूर्ण असा जो आमच्या गावाचा जो एक उपक्रम होता, मुख्यमंत्री लाडकी योजना, बहीण लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये माझ्या गावाने जवळजवळ ऑनलाईन जी नोंदणी होती ती जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण केली होती. आणि त्या अनुषंगाने ज्या कोणी आशा स्वयंसेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, सी आर पी असेल आणि आमचे ग्रामपंचायत कर्मचारी होते त्यांचासुद्धा आम्ही सत्कार केला आणि त्यांच्या सर्व सहकार्याने ही योजना आम्ही यशस्वी करून दाखवली. तसेच दुसरं असं एक होतं की माझ्या स्वतःच्या सरपंचपदाच्या कार्यकाळ.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.